महाराष्ट्रातल्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी असून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना शिंदे गटातल्या मंत्र्यांनी आज मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली आहे. अनेक मंत्री या मंत्रिमंडळ बैठकीला आले नाही, त्यामध्ये आज फक्त दोघच जण या मंत्रिमंडळ बैठकीला उपस्थित होते, ते म्हणजे एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे मंत्री होते संजय शिरसाट. आता या गैरहजेरीचं कारण अनेक आहे. आपण गेली सातत्याने महाराष्ट्रामध्ये बघतोय की गेले सातत्याने जे एकनाथ शिंदे यांच्या विरोधातले जे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या विरोधातले जे नेते वगैरे इतर पक्षातले होते त्यांना भाजपमध्ये घेण्याचा मोठ्या प्रमाणात भाजपमध्ये त्यांचे पक्षप्रवेश झाले असतील. मग ते साताऱ्यामध्ये शंभूराज देसाई यांच्या विरोधातले सत्यजित पाटणकर असतील किंवा रायगड जिल्ह्यामध्ये असतील किंवा आणि आणखीन इतर जिल्ह्यामध्ये. आणि आज आणखीन एक मोठा प्रवेश होता ते म्हणजे मंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधामध्ये राजू शिंदे यांनी गेल्या वेळेस निवडणूक लढवली होती, त्याच राजू तेच राजू शिंदे आज शिवसेना भाजपमध्ये प्रवेश करत आहेत. त्याबद्दलही या पक्ष शिवसेना शिंदे पक्षामध्ये नाराजी आहे. आणि पालघर हत्याकांडातले ज्यांच्यावर आरोप होते, पालघर साधू हत्याकांडांचे ज्यांच्यावर आरोप होते ते ते चौधरी हेही काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार होते. मात्र विरोधकांकडून आणि शिवसेनेच्या शिंदे गटातल्या नेत्यांकडून झालेल्या नाराजीमुळे तो पक्षप्रवेश जरी थांबवला असला तरी मात्र भाजप भाजपच्या नेत्यांची किंवा भाजप भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या विरोधातल्या भूमिकेतून विरोधी पक्ष विरोधी नेत्यांना आपल्या पक्षाकडे घेण्याच्या या भूमिकेतून शिवसेना शिंदे गटातील मंत्री अनेक मंत्री नाराज आहेत. त्यामुळे आज अनेक मंत्र्यांनी या मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली आहे. आणि आता सध्या शिव एकनाथ शिंदे असतील, भरत गोगावले असतील, संजय शिरसाट असतील, ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बरोबर चर्चा करत आहेत. आणि त्यांच्या समवेत आणखीन वनमंत्री वनमंत्री गणेश नाईक सुद्धा हे असेल. संबंधित बिबट्याच्या संदर्भ संदर्भात बैठक चालू असली तरी मात्र या विषयावर चर्चा होण्याची शक्यता टाळली जाणार नाही, कारण स्वतः गणेश नाईक यांच्याकडून सुद्धा ठाण्यामध्ये बऱ्याच प्रमाणे आपला पक्षांचा विस्तार वाढत होता. ठाण्यामध्ये ते अनेक बैठका घेत आहेत, आपल्या पक्षाची ताकद त्या ठिकाणी वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि ठाणे महापालिकेवर भाजपची सत्ता आणण्याची भाषा अनेक वेळा गणेश नाईक यांच्याकडून झाल्यात. या सगळ्या प्रकरणावरून शिवसेना एकनाथ शिंदे गट नाराज असल्याची माहिती मिळत आहे. आणि आता सध्या आता सध्या याच वेळ आपण मंत्रालयाच्या सहाव्या मजल्यावर आहोत आणि याच ठिकाणी एकनाथ शिंदे यांची बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत चालू आहे. त्या बैठकीमध्ये गणेश नाईक आहेत, संजय शिरसाट आहेत आणि भरत गोगावले हे सुद्धा उपस्थित आहेत. आता या बैठकीमध्ये काय घडतं, काय नाराजी, काय त्या काय नाराजी त्यांच्या त्यांच्या समोर व्यक्त केल्या जाणार हे आता आपल्याला काही दिवसांनी समजेल. मात्र अनेक पक्षप्रवेश आपण बघितले तर अनेक पक्षप्रवेश एकनाथ शिंदेच्या पक्षाच्या आमदारांच्या विरोधातले जे नेते आहेत त्या त्या मतदारसंघातले त्यांचे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झाला आहे. मग ते भरत भरत गोगावले यांच्या पण मतदारसंघामध्ये झाले आहेत. अनेक संजय शिरसाट यांच्या विरोधात लढवलेले निवडणूक लढवलेले राजू शिंदे हे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत आणि सत्यजित पाटणकर असतील, शंभूराज देसाई यांच्या विरोधात त्यांनी मागच्या वेळेस निवडणूक लढवली होती किंवा अनेक इतर मतदारसंघामध्ये अनेक बऱ्याच ठिकाणी भाजपच्या आपल्या विरोधातले जे नेते आहेत त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला जातोय. या गोष्टीवरून प्रचंड नाराजी, मोठ्या प्रमाणात नाराजी एकनाथ शिंदेच्या आमदारांमध्ये, एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यां मंत्र्यांमध्ये आहे आणि तीच नाराजी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये गैरहजर गैरहजेरी लावून ती दाखवून दिलेली आहे. आपण बघतोय की मोठ्या प्रमाणात मध्ये आमदारांना घेऊन एकनाथ शिंदे यांनी मोठ्या विश्वासानं भारतीय जनता पार्टीसोबत देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र आता हे हा विश्वास कुठेतरी कम कमी पडतोय का हे आता असंच म्हणावं लागेल, कारण मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीचे नेते आपला पक्ष विस्तार करत आहेत आणि तेही म्हणजे एकनाथ शिंदेच्या यांच्या मंत्री मंत्र्यांच्या मतदारसंघात, यांच्या एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात पक्ष विस्तार करत आहेत. त्याबद्दल कुठेतरी तरी थोडी नाराजी दिसून येते आहे. त्यामुळे ही नाराजी आज मंत्रिमंडळ बैठकीला गैरहजर राहून एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांनी दाखवले गेले. यापुढे या गोष्टी या गोष्टीमध्ये काय घडामोडी घडतात ते आम्हाला आम्ही तुम्हाला वेळोवेळी सांगूच. पाहत रहा story dot com. Cameraman Deepak साळुंकेसह मी प्रकाश पाटील, मुंबई.